बस कंडक्टरचा उर्मटपणा, वृद्ध आजी आजोबांना बसमधून उतरविल्याने कंडक्टर निलंबित.
खाली गाडी असते तर गोष्ट वेगळी आहे. हा, हे बघा ना, किती किती लोड आहे हो, सुटीवाला इकडे.
शिरपूर आगाराच्या बसमध्ये एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. बस खराब झाल्याने दुसऱ्या बसमध्ये चढलेल्या वृद्ध आजी आजोबांना एका कंडक्टरने फुकट प्रवास करणारे म्हणत खाली उतरवले. या अपमानास्पद घटनेचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर तीव्र संताप व्यक्त होत आहे. घडलेला प्रकार लक्षात घेत शिरपूर आगार प्रमुख वर्षा पवार यांनी तात्काळ कारवाई करत संबंधित बस वाहनकाला निलंबित केले. ब्युरो रिपोर्ट धुळे, सहसंपादक अनिल बोराडे.
सदर जो व्हिडिओ प्रसारमाध्यमांवर व्हायरल झालेला आहे, त्याच्या अनुषंगाने चौकशी केली होती. तर सदर बस ही शिरपूर पुणा मार्गावर धावत असताना लोण फाट्याजवळ इतर आगाराच्या मार्गस्थ बिगार गाडीमधील प्रवासी चढवत असताना सदरची घटना घडलेली आहे. वाहकाने सदर वृद्ध दाम्पत्याची वागणूक दिली आहे. ते व्हिडिओ पाहिल्यानंतर चौकशी करून सदर वाहकाचा अहवाल सादर करण्यात आला असून त्याच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आलेली आहे.
किती वाजता निघाली होती मॅडम ही गाडी?
सकाळी 7 वाजता शिरपूर पुणा संगमनेर मार्ग.
आणि चालक काही वाहक कोण होता?
वाहक मेहरबान सिकंदर तडवी हे आपल्या रापा महामंडळाचे वाहक असून सदर वाहन हे खाजगी बस चालक JP ब्रोचचे असून त्याच्यावर विकास सूर्यवंशी हे चालक कार्यरत होते.